बार्शीटाकळी वन विभागाकडून दंडात्मक कारवाई करण्यासाठी विलंब. पिंजर गावाजवळ महान पाटबंधारे विभागाकडून धरण परिसरातील मोठमोठ्या वृक्षांची कत्तल. बार्शीटाकळी तालुक्यातील महान गावात पाटबंधारे विभागाचे कार्यालय आहे. या विभागाच्या वतीने बिले काढण्यासाठी धातूर मातूर कामे केली जात आहे. स्वच्छतेच्या नावाखाली पाटबंधारे विभागाने तर कुठे पर्यावरणाचा सत्यानाश केला जातोय असा काही गावकऱ्यांनी या पर्यावरण प्रेमींनी आरोप केला आहे. महान या ठिकाणी दोन शाखा अभियंता व इतर कर्मचारी कार्यरत आहेत. पाटबंधारे विभागाच्या अंडरमध्ये जनुना, टिटवा, मोजरी खुर्द, कानडी घोंगा, घोटा, पिंपळगाव चांभारे, इसापूर, सावरखेड, मोरळ असे गाव तलाव आहेत. परंतु या विभागाचं शाखा अभियंता असून नसल्यासारखे आहेत. महान पाटबंधारे विभागाच्या अखत्यारीत पिंजर परिसरात एकूण दहा गाव तलाव आहेत. या गाव तलावानजीक आणि यात गाव तलावाच्या काठावर मोठमोठी झाडे होती. अनेक लहान झाडे सुद्धा या ठिकाणी होती. मात्र महान पाटबंधारे विभागाकडून केवळ बिले काढण्यासाठी थातुरमातुर कामे करून लहान मोठ्या वृक्षांची कटाई मुळा बुळासह केल्यामुळे पर्यावरणाला फार मोठा धोका निर्माण झालाय. या भागात अवैध वृक्ष कटाईमुळे पर्यावरणाचा सत्यानाश होताना दिसत आहे. पाटबंधारे विभागाला एवढ्या मोठ्या झाडांची मुळाबुळासह कत्तल करण्यासाठी कोणी परवानगी दिली? दुसरा मुद्दा, वन विभागाने यासंबंधी कोणतीच परवानगी दिली नसताना पाटबंधारे विभागाने मोठमोठ्या आणि लहान झाडांची वाट कशी लावली हा मोठा गंभीर प्रश्न आहे. वन विभागाकडून कुठलीही परवानगी न घेता शासनाविरोधी असे कृत्य केल्यामुळे पर्यावरणाला धोका निर्माण झालाय. याबाबत रीतसर महान पाटबंधारे विभागाने कुठलीच परवानगी घेतली नसल्याची माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी रोहित बोरकर यांनी दिली आहे. मग अशा हिरव्यागार जिवंत झाडांची मुळाबुळासह कत्तल का करण्यात आली याचे उत्तर संबंधित विभागाने द्यावे. तसेच यासंबंधी वन विभागाने पाटबंधारे विभागाने पाटबंधारे विभागाच्या विरोधात दंडात्मक कारवाई का केली नाही हाही मोठा गंभीर प्रश्न विषय आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने किंवा अमरावती विभागाने या दोनही विभागावर कारवाई करावी अशी मागणी देखील केली जात आहे. शासन वृक्ष लागवडीसाठी कोट्यवधी रुपये खर्च करीत असते तर पिंजर सारख्या भागात मोठमोठ्या झाडांची सर्रास कत्तल होताना दिसत आहे. कामाची बिले काढण्यासाठी धावपळ सुरू असल्याचं चित्र दिसत आहे. याकडे मात्र कोणताही अधिकारी गंभीरतेने पाहत नसल्याचं चित्र पाहावयास मिळत आहे. पाटबंधारे विभागाचे शाखा अभियंता निखिल चव्हाण यांनी म्हटले की आमच्याकडे निविदा असल्यामुळे आम्हाला परवानगीची गरज नाही असे त्यांनी म्हटले आहे. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.